टेकवता. अरे हरामखोरांनो, कुठं फेडाल हे पाप? त्या गरीब, अरे निलेश बेटा, तू तू ज्या शाळेमध्ये शिकतोय त्या शाळेचा हेडमास्तर अजित धमक्या देऊन माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला आणि मी जर तुझ्या मागे लागलो तर आमच्या ग्रामीण भागात म्हणतात कंड जिरवायचा कंड, असा कंड जिरवी की परत तुला सतत अजित पवारच डोळ्यासमोर. तू माझ्या नादी लागू नको. महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्याचा पुरता बंदोबस्त केलेला महाराष्ट्रात. अरे तू तर किस झाड की पत्ती है.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांना सोडून शरद पवार गटात गेलेल्या निलेश लंकेंवर अजित पवारांनी हल्लाबोल केला. महायुतीचे उमेदवार सुजय विखेंसाठी Ajit Pawar आता मैदानात उतरले. पोलिसांना केलेली अरेरावी व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना दमबाजी केल्यामुळे Ajit Pawar निलेश लंकेंवर भडकले आहे. यावेळी बोलत असताना अजित पवारांनी Nilesh Lanke यांची पोलखोल पण केली आहे. सुपानगर एमआयडीसीच्या मुद्द्यावरून अजित पवारांनी लंकेंना खडेबोल सुनावले आहे. तू ज्या शाळेत शिकतो ना त्या शाळेचा हेडमास्टर मी आहे, असे यावेळी Ajit Pawar म्हणाले.
मला निलेशने सांगितलं आता दादा त्याला बदला, त्याला बदलला, दुसरा कोण आणून ठेवला शाणा, त्याने पण त्याच्यामध्ये त्यांना म्हणा हे किती झाकून ठेवण्याचा प्रयत्न केला तरी हे झाकलं जाणार नाही. या संदर्भामध्ये मार्केट कमिटीमध्ये कुणी जर चुका केलेल्या असतील, माझ्या पारनेरच्या शेतकऱ्यांच्या मालकीची ती मार्केट कमिटी आहे, कुणाच्या बापाच्या घरची मार्केट कमिटी, त्याची इन्क्वायरी होईल. कारण नसताना कुणाला त्रास दिला जाणार नाही. परंतु कुणी जर त्यांची लुबाडणूक केली असेल, तिथं पैसा खाल्ला असेल तर अशांना चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड दुसरीकडे कुठं ठेवणार नाही. इन्क्वायरी केली जाईल. दूध का दूध, पाणी का पाणी. चुकीचं असेल तर शासन, चुकीचं नसेल तर तुम्हाला मोकळी. ही आपली कामाची भूमिका आहे. मित्रांनो, एमआयडीसी काय चाललंय आज एमआयडीसी मध्ये, त्याच्या संदर्भामध्ये मला इथं सांगण्यात आलं की दादा एमआयडीसी मध्ये बाहेरची लोक आणली, परराज्यातली, काय माझ्या पारनेरची लोक काही नव्हती, माझ्या इथली मुलं काही नव्हती, त्यांना काम नको होतं. तुम्ही बाहेरची लोक आणता, आठशे रुपये रोजगार म्हणून त्यांच्याकडनं सह्या घेता आणि त्यांच्या हातावर चारशे रुपये त्या ठिकाणी टेकवता. अरे हरामखोरांनो, कुठं फेडाल हे पाप? त्या गरीबाच्या कष्टाचा पैसा हा तुम्हाला मला अशा पद्धतीनं पचनी पडणार नाही. त्याच्यामध्ये यांचं वाटोळ होईल, वज वाटोळ. हे असं तसं नाही. त्यामुळे एकदा त्याच्यामध्ये तुम्ही काळजी करू नका. आम्ही अनेक उद्योगपतींना सांगितलं, माझे एक उद्योगपती अमित शहांची माझी ओळख आहे, त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची ओळख आहे, अनेक उद्योगपती.
अडाणी असतील, अंबानी असतील, टाटा बिर्ला असतील, सगळ्यांच्या आमच्याही ओळखी झालेल्या. पण मी विकासाचा ध्यास घेतलेला माणूस आहे, मी कामाचा माणूस आहे. आणि मला काही तुमच्यासारखी इथं बसणाऱ्या अनेकांनी मला सांगितलं, दादा निलेशला द्या, दादा निलेशला द्या. तुमच्यातले अनेक जण तेव्हा आलेले होते, आलेले होते आणि तुमच्या प्रेमाखातर, तुमच्या आग्रहाखातर मी उमेदवारी दिली. तुम्हाला वाटलं नव्हतं की बाबा नंतर असे दिवे लावेल आणि त्याला आपण निवडून आणला, प्रचंड मताने तुम्ही निवडून आणला. गडी दिसायला दिसतो बारका असा काठी, परंतु लय पोचलेला आहे, लय पोचलेला आहे. त्यामध्ये मी त्याला विकास कामाच्या करता निधी द्यायचो, सगळं काही करायचो. मला वाटायचं, मला एक दिवस घरी घेऊन गेला, किती साधं घर आहे, कसे माझे आई वडील आहे, कसा माझा प्रपंच आहे, अमुक तमुक सगळं मला त्यांनी दाखवलं. मलाही वाटलं की बाबा ठीक आहे, काम करतोय, परंतु नंतर नंतर एक एक त्याची लक्षणं ज्यावेळेस कळायला लागली की या महा त्या त्याला उमेदवारी दिल्यानंतर, आमदार झाल्यानंतर इकडं लोकांना दमदाटी करायची, कार्यकर्त्यांना. आता तिथं आपले जे काही उमेदवार आहेत Sujay Vikhe Patil, ते महायुतीचे उमेदवार आहेत, मग महाविकास आघाडीचे उमेदवार हे आपल्या म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना जाहीर धमक्या देतात. त्याच्यानंतर निवडणुका होऊ द्या, यांच्याकडे बघतो असं वारंवार कार्यकर्त्यांना धमकवतात. त्याच्यावर काही काही कार्यकर्ते घाबरतात, अधिकाऱ्यांना देखील जाहीर धमक्या देतात. अधिकाऱ्यांना वाटत असेल की बाबा सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, कुठे यांना नादी लागा, जर आपली बदली झाली, कुठं आपल्याला गडचिरोली दाखवलं तर आपलं सगळं नुकसान होईल. त्याच्यावर त्या बिचाऱ्यांनी सहन केलं. अरे कलेक्टर लोकांना आज देखील आम्ही मुख्य उपमुख्यमंत्री आहोत, आज देखील कलेक्टरांना रिस्पेक्ट द्यायचा असतो. अहो कलेक्टर वगैरे बोलायचं असतं. इथं पाट्या एक कलेक्टर इकडे ये, पोलीस अधिकाऱ्यांना मी तुमचा बाप येतोय, अशा प्रकारच्या धमक्या. अरे निलेश बेटा, तू तू ज्या शाळेमध्ये शिकतोय त्या शाळेचा हेडमास्तर अजित दिल्या तू धमक्या देऊन माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला आणि मी जर तुझ्या मागे लागलो तर आमच्या ग्रामीण भागात म्हणतात कंड जिरवायचा कंड, असा कंड जिरवी की परत तुला सतत अजित पवारच डोळ्यासमोर येईल. तू माझ्या नादी लागू नको. महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्याचा पुरता बंदोबस्त केलेला महाराष्ट्रात. अरे तू तर किस झाड की पत्ती है, तू फार शहाणपणा करू नको. मी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, परंतु जर तू आमच्या माणसाच्या किंवा माझ्या कार्यकर्त्याच्या, सर्वसामान्य माणसाच्या केसाला धक्का लावला ना, बघून घेईल तुला काय कसा कसा लागतो. या पद्धतीनं मी अजिबात ते सहन करणार नाही. तुम्ही फक्त तुमचा तारतम्य ठेवा, कायदा सुव्यवस्था हातामध्ये घेऊ नका, कायदा हातामध्ये घेऊ नका. सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम पोलीस खातं करेल. मी आचारसंहिता संपल्यानंतर या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेणार आहे आणि त्यांना सांगणार, आता तर तो आमदार पण नाही, तुम्ही जसं तुम्ही जसं कॉमन मॅन आहे तशा पद्धतीनं तो कॉमन मॅन आहे, त्याच्यामुळं त्याची आरेरावी अधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही, इतर देखील लोकांनी, कार्यकर्त्यांनी पण ते सहन करू नका. आरेला कार्य करायला शिकलं पाहिजे. आपण होऊन कुणाला त्रास द्यायचा नाही. कुणी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायला देखील घाबरायचं नाही. तसलं आपल्याकडे नाही चालणार. आपण युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आपल्याला त्यांनी आपल्याला आदर्श दिलेला आहे. आपल्याला काम करताना शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना आपल्याला न्याय द्यायचा आहे. आपल्याला नाहक त्रास कुणाला द्यायचा नाही. परंतु आता दोनच दिवस राहिले मित्रांनो, हा तुमचा उत्साह आहे तो माझ्या तेरा तारखेला संध्याकाळी सहाला मशीन सील होईपर्यंत टिकला पाहिजे. प्रत्येक केंद्रावर आपले जीवाभावाचे सहकारी असले पाहिजे. आम्ही पोलिसांना पण त्या ठिकाणी तक्रार करू, आम्ही निवडणूक आयोगाला पण सांगू इकडे बंदोबस्त जास्त द्या ठेवा, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. पाणी.